हॅलो फ्रेंड्स, तुमचं Moms magic kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत व्हेज दम बिर्याणी. तर इथे आपण भरपूर भाज्या वापरून आणि राईस वापरून ही बिर्याणी बनवलेली आहे. तर खूप सुटसुटीत हा तांदूळ होतो. तर आज आमचं छोटंसं गेट टुगेदर होतं आणि सर्व कण सर्वजण काहीतरी स्पेशल बनवणार होते. तर मी बनवलं होतं आज व्हेज वे बिर्याणी. तर आज महिला दिन दिनानिमित्त मी हे स्पेशल, तर सर्वांना तुम्हाला महिला दिनांच्या खूप खूप शुभेच्छा. स्त्री म्हणजे काय, कन्या, आई, बहीण, मैत्रीण, पत्नी, सून, बहिणी, मावशी यांना सर्वांना हॅपी वुमन्स डे. आणि मन माहेरी धावतं, मन सासरी रमतं, धन्य ती स्त्री, तिला दोन्हीही जमतं. खरंच महिलांना असं पॉसिबल नाही असं काहीच नाही, सर्व पॉसिबल आहे. चला तर आता आपण आता वळूया आपल्या रेसिपीकडे. तर आज मी इथं इथं तेल टाकलेलं आहे आणि इथे खडे मसाले वापरलेले आहेत. तेजपत्ता, फूल, थोडंसं लवंग, मिरे आणि थोडंसं अद्रक, लसण आणि चार पाच पुदिनाचे पाने असलेली पेस्ट. मी चार पाच पुदिनाचे पानं वापरलेले आहेत इथे त्याच्यात पेस्टसाठी. आणि तर हे सगळं आपण हे काय, आणि तांदूळ त्याच्यासाठी मी इथं अर्धा तास भिजवून ठेवलेले आहेत. आणि आपण पाणी न टाकता डायरेक्ट आपल्याला इथे पा तांदूळ टाकायचे, जेणेकरून आपल्या हे राईसचा कलर चेंज होणार नाही. पाणी जर टाकलं, असं मला वाटतं की बाबा पाणी टाकल्यामुळे काय होतं की थोडासा क तांदळा भाताला कलर थोडासा काळपट येतो, याच्यामुळे ह्या तांदळाला खूप पांढरा शुभ्र असा कलर येतो, म्हणून मी असंच वापरते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल किंवा जी योग्य वाटेल ती करू शकता तुम्ही. तर आपल्याला हे सर्व तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. हे अर्धा तास किंवा एक थोडंसं अर्धा तास त्याच्यावरती पण भिजवले तर चालतील. आपल्याला व्यवस्थित हे परतवून घ्यायचे आहेत. मिक्स करून थोडंसं पाच ते दहा मिनटं परतवून घ्यायचे. यानं काय होतं, आपला राईस सुटसुटीत पण होतो आणि मस्त होतो आणि पांढरा शुभ्र राहतो. तर आपल्याला इथं साधारण मी एक किलो तांदूळ घेतलेले आहेत. याच्यामध्ये पंधरा व्यक्ती एकदम पोटभर आणि आरामशीर खाऊ शकतील. एक किलोच्या प्रमाणाने केलेली आहे मी ही बिर्याणी. तर छान असे हे. आणि आपण तांदूळ जर एक किलो आहे तर मी हे याने दोन आपल्या तांदळाच्या दोन पट पाणी टाकायचं आहे, कारण आपला हा तांदूळ अगोदर पण खूप बऱ्या बऱ्याच प्रमाणात भिजलेला आहे, त्याच्यामुळे खूप पाणी लागत नाही. आणि चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला हे हे करून घेण्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी. तर एक वाटी गरम दुधामध्ये केशर टाकलेला आहे, बटाटा, शिमला मिरची, बॉईल करून घेतलेलं सोयाबीन, बीन्स, दोन मोठ्या साईजचे कॅरेट, टोमॅटो आणि फ्लावर व्यवस्थित स्वच्छ पाण्यानं धुवून त्याला घेतलेले आहे. ओनियन आणि मटार आणि एक दही घेतलेलं आहे. आणि इथे मी अद्रक, लसण आणि चार पाच पुदिन्याचे पाने वापरून ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. बघा, छान अशी वाटून घेतलेली आहे.
तर आपल्याला हे सगळं आता मॅरिनेट करायचं आहे. मॅरिनेट केल्यामुळे भाज्याचे खूप चव पण छान लागते आणि जे आपले तिखट वगैरे आहे ना त्या भाज्यामध्ये मु छान हे होतं, मुरतं, त्याच्यामुळे छान टेस्ट लागते. तर आपल्याला बटाटा आणि फ्लावर थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची, म्हणजे जेणे काय होतं त्याचा फ्लेवर पण छान येतो आणि हे लवकर शिजल्या जातात भाज्या, नाही तर खूप वेळ लागतो. ह्या ह्या बटाट्याला थोडा टाईम लागतो. तर आपण हलक्यासा ह्याला इथे परतवून घेणार आहोत. थोडासा कलर चांगला आला ना मग आपण, आणि इथे फक्त हे दोनच भर, तर तो आता मॅरिनेट करण्यासाठी घेतलेला आहे आपण हे कॅरेट, एक वाटी कॅरेट घेतलेला आहे, म्हणजे साधारण दोन आहेत मोठ्या साईजचे. शिमला मिरची दोन बिया काढून घेतलेल्या आहेत त्याच्या मी. वटाणा एक वाटी वटाणा, बीन्स, सोयाबीन बॉईल करून घेतलेलं. बॉईल करताना त्याच्यामध्ये थोडासा मी तेजपत्ता वगैरे टाकला होता, छान फ्लेवर येतो म्हणून. दोन तीन मिरची मध्यभागून कट करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. इथे धनपूड एक चम्मच, एक ते दोन चम्मच धनपूड, हळद, चवीप्रमाणे तिखट, चवीप्रमाणे टाका तुम्हाला जसं, आणि लसूण अद्रकची पेस्ट, थोडासा पुदिना घातलेले दोन चम्मच हे लसूण अद्रकची पेस्ट, थोडासा गरम मसाला, मी घरी बनवते गरम मसाला आपले खडे मसाले वापरून. आणि थोडंसं मी कलरचं तिखट टाकलेलं आहे एक चमचा, थोडंसं कमी तिखट आहे पण कलर छान येतो, तो काश्मीरी तिखट आहे. आपण बटाटा टाकलेला आहे वरतून, जे आपण बॉईल थोडंसं फ्राय केलेलं आहे. इथं बिर्याणी मसाला, आणि आपल्या इथं थोडंसं बघा याला पण फ्लावरला पण थोडंसं मी फ्राय करून घेणार आहे. मीठ, चवीपुरतं मीठ आणि दही. इथे साधारण मी दोन वाट्या दही केलेलं आहे आणि हे थोडंसं कमी आंबट असलं पाहिजे, त्याच्यामुळं का आपल्या बिर्याणीला ते छान येईल. आंबट असेल ना तर बिर <coughs> बिर्याणी पण आंबट लागेल, थोडासा फ्लेवर चेंज होतो, त्याच्यामुळं का थोडा कमी आंबटला पाहिजे दही. व्यवस्थित आपल्याला हे मॅरिनेट करून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून ठेवणं. मला दह्याचं प्रमाण थोडंसं कमी वाटतं तर मी इथं अजून दोन चमचे दही अजून ॲड करणार आहे. ही फ्लावर घेतलेली आहे, फ्राय झालेली आहे थोडीशी, अर्धवट फ्राय करून घ्यायची आणि थोडंसं दही.
आपल्याला मिक्स करून कमीत कमी अर्धा ते एक तास ठेवायचा आहे. कमीत अर्धा तास किंवा जास्तीत जास्त एक तास ठेवू शकता. वरतून थोडाशी कोथिंबीर, पुदिना, छान फ्लेवर येतो पुदिनाचा, खूप छान फ्लेवर येते. खूप सारी कोथिंबीर मिक्स करून ठेवायचं आहे आपल्याला आता व्यवस्थित. कमीत कमी हे अर्धा तास ठेवून घ्यावं. तोपर्यंत आता मी इथे कांदा तळून घेणार आहे, म्हणजे खूप वेळ लागणार नाही. आपला भात पण जवळपास शिजतच आलेला आहे. तर आपण चेक करायचा भात शिजत आला का कसं ते. थोडासा अजून आहे कच्चा, तर अजून थोडं पाच मिनटं होऊ द्यायचं आहे आपल्याला. हा भात काय करायचा आहे, नितळून घ्यायचा. तर झाले पाच मिनटं. तर हा भात आपल्याला पाणी नितळेल अशा चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. छान वाफळला आहे भात आणि खूप पांढरा शुभ्र दिसतोय. का छान पण शिजला आहे आता. असा एक थोडासा तुकडा पडला पाहिजे, खूप जर शिजला तर तुकडे पडतात. आपल्याला ऐंशी ते नव्वद टक्के शिजून घ्यायचं, ऐंशीच टक्के चालतंय. तर हा आपला छान भात पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. तरी त्यात आपण याला मसाले भाजून आपला भात तयार झाला की आपण हा कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा मी कालच थोडासा चिरून ठेवला. आपल्याला जर माहिती असेल आता उद्या बिर्याणी वगैरे बनवायची तर हे खूप कमी वेळामध्ये तळतो. मी कालच चिरून ह्याला थोडंसं उन्हामध्ये ठेवला होता, म्हणजे हे पाचच मिनिटात होतो. आणि जर ओला कांदा असेल ना त्याला खूप वेळ लागते. माहिती असेल तर तुम्ही पूर्वतयारी करू शकता. हे खूप लवकर आणि फास्ट येत होतो आणि उन्हाच्या दिवसात खूप छान. आणि हे खूप काय आपल्याला लालसर करायचा नाही आहे, हलकासा भाजून घ्यायचा आहे, थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत. बघा हा माझा तयार झालेला तळलेला आहे हा कांदा. थोडेसे काजू, नंतर हा कांदा काढून घ्यायचा. आपल्याला हे डेकोरेशनसाठी वरतून लागतो आणि ह्याचा फ्लेवर पण छान येतो. काढून घ्यायचा कांदा हा छान. खूप पण करपला ना त्याचा कलर चेंज आणि काळपट दिसतो, त्याच्यामुळे थोडासा ब्राउनिशच होईपर्यंत हा तळून घ्यायचा. तर आपल्याला इथे काजू टाकणार आहे मी आता. काजूचे दोन भाग करून काजू टाकायचे आहेत. ही बिर्याणी खूप छान तयार होते. तुम्ही पण कशी बनवतात हा व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की अशा पद्धतीने ट्राय पण करू शकता. बघा हे काजू टाकलेले आहेत. आणि काही स्पेशल असलं की थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन तर असतंच, तर आपण असं काही नवीन पदार्थ तयार करू शकतात.
छोट्याशा सेलिब्रेशनसाठी हे घरच्या घरी मस्त असं आपण ही बिर्याणी वगैरे बनवू शकतात. इथं बघा हे छान ब्राऊन थोडीशी पिंकिश कलर उजेपर्यंत हे काजू पण मी तळून घेतलेले आहेत. तर इथे मी कांदा थोडासा जा मोठा मोठाच आपण कट करून घ्यायचा आणि ह्याला खूप काही तळायचं नाही आहे, थोडा हलकासाच याला तळून घ्यायचा आहे आपल्याला. लगेच आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे. हलकासा तळून घेतला झाला की आपल्याला याच्यात टोमॅटो टाकायचे. टोमॅटोचे पण मी मोठे मोठेच काप करून घेतलेले आहेत. हे थोडंसं शिजवून घ्यायचं, कारण नंतर पण आपण ते मॅरिनेट केलेल्या भाज्या आहेत ना त्याच्यासोबत पण शिजतो, पण हलकासा कलर हे छान तळून घ्यायचं आहे आपल्याला. तर मॅरिनेट केलेल्या आपल्याला सर्व भाज्या एकत्र करून छान आता थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत. बघा कलर तर खूप छान आलेला आहे, दिसायला तर खूप छान दिसतंय बघा एकत्र मिश्रण हे सगळं. इथं फक्त बिर्याणीचा मसाला वापरलेला आहे मी, काहीच नाही. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला बघून चव. ह्याला आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं भाजी अशा छान वाफळून द्याय द्यायच्यात, म्हणजे शिजल्या ना छान लागेल टेस्ट आणि हे बिर्याणीची टेस्ट. आणि मॅरिनेट केल्यामुळं काय आहे ना ते बिर्याणी ऑलरेडी त्याच्यामध्ये आपल्या सर्व भाज्यामध्येच टेस्ट उतरलेलीच असते आणि भाजी पण खूप छान होते याची. तर बघा हे आपण आता हे करून घेणार आहोत, वाफळून घेऊ द्यायचं आहे. छान वाफ येऊ द्यायची आपल्याला. तर अशी छान अशी वाफ आलेली आहे. छान थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, जे आपण तांदळाचं पाणी आहे ना त्याच्यातलंच पाणी वापर करायचं, सगळं काय नाही, थोडंसं त्याच्यातलं पाणी आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं, म्हणजे छान टेस्ट येते. भाज्या अशा खूप छान मस्त मस्त सगळं. आणि बिर्याणी चालू झाली की मस्त असा घराचा सुगंध सुटलेला आहे सर्वांना. छान शिजत आहेत ह्या भाज्या आता. आणि जो तळलेला कांदा आहे ना तो आता आपल्याला इथे मी थोडासा वरून टाकून घेणार आहे, त्याच्यामुळे काय होते च छान लागते त्याची. शिजलं का एकदाच टेस्ट करून घ्यायचं आपण, बघायचं शिजलं का. शिजलं जर वाटलं ना मग आपल्याला ह्या भाज्या काढून घ्यायच्या आहेत सगळ्या मॅरिनेट केलेल्या. आणि आपल्याला एक लेअर राईसचा असे लेअर द्यायचे, थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे मी इथे. एक लेअर राईस टाकून घ्यायचा आहे अगोदर. जर खाली तूप टाकलं ना छान फ्लेवर येतो सगळा आपल्याला ह्या राईसला, म्हणून एक चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे. एक भाजीचा लेअर द्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर, पुदिना, दोन चार पाने पुदिनाचे आणि वळ आपण तळून घेतलेला कांदा. नंतर दुसरा लेअर पण तसाच करायचा आहे आपल्याला.
पुदिनामुळे खूप छान टेस्ट येते आणि चांगली पण लागते बिर्याणी आणि स्मेल पण मस्त येतो असा त्याचा. पुदिना तर मी टाकतेच, तुम्हाला जर पुदिना आवडत नसेल तर तुम्ही हे करू शकता. हे असे आपल्याला दोन तीन लेअर हे सगळे छान मी टाकून घेतलेले आहेत. वरतून थोडासा कांदा, कोथिंबीर आणि पुदिना. प्रत्येक लेअरला दोन तीन पानं टाकायचे थोडेसे हाताने बारीक करून. बघा हे आपल्याला आता इथे मी सगळ्या लेअरला हे टाकलं, फुल सगळा तांदूळ टाकून घेतलेला आहे. वरतून थोडासा तळलेला कांदा, कोथिंबीर, काजू, पुदिना, वरतून हे केशर घातलेलं दूध आपल्याला छान वरतून टाकून घ्यायचं आहे आणि दोन चमचे तूप. ही खूप छान बिर्याणी लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you friends. नक्की सांगा कशी झाली आणि तुम्ही पण कशी बनवतात ते.